नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे जगातील सगळ्यात ugly fish. Yes, you heard it right. आम्ही आलो आहोत टेक्सास स्टेट ॲक्वेरियममध्ये. अमेरिकेतलं चौथ्या नंबरचं सगळ्यात मोठं असं हे ॲक्वेरियम आहे, जे आहे कॉर्पस क्रिस्तीमध्ये समुद्राच्या काठावरती. इथे एंट्री करण्यासाठी ॲडल्ट्सला $25 फीस पे करावी लागते आणि 2 ते 12 वर्षांच्या मुलांना $21 फीस पे करावी लागते. आता मी जसं की सांगितलं, हे अमेरिकेतलं चौथ्या नंबरचं सगळ्यात मोठं ॲक्वेरियम आहे, तर तुम्ही विचार करू शकता की इथे किती वेगवेगळ्या प्रकारचे फिश बघायला मिळतात. या ॲक्वेरियममध्ये मुलांसाठी ना खूप अशा इंटरॅक्टिव्ह त्यांनी गोष्टी तयार केलेल्या आहेत. जसं की तुम्ही इथे बघू शकता, एक छोटासा सर्कल आहे, त्याच्या आतमध्ये तुम्ही जाऊन बसा आणि मग फिश किंवा जे काही प्राणी आहेत त्यांना जवळून बघा. बाय the way, असे सापासारखे दिसणारे फिश कधी बघितलेत का? आणि ते असे जमिनीमध्ये परत जातात बरं का, आणि हळूच डोकं काढून वर येतात. एवढंच नाही, इथे इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या जेलीफिशसुद्धा आम्ही बघितल्यात. एक उलटी जेलीफिश, सुलटी जेलीफिश. आणि तुम्हाला माहिती आहे, या ॲक्वेरियममध्ये त्यांनी असे काही सेक्शन्स केलेले आहेत जिथे तुम्ही फिशला टच करू शकता. दोन बोटं धरायची आणि त्यांच्या पाठीवरून हात फिरवायचा आणि ते केल्यानंतर ऑफकोर्स सॅनिटायझर पण वापरायला ते सांगतात. आता चला बघूयात जगातली सगळ्यात ugly fish. Look at that. पहिली तर गोष्ट, त्याच्याकडे बघून कळणारच नाही की हा मासा आहे आणि त्यातल्या त्यात हा जगातला विद्रूप दिसणारा मासा आहे. या ॲक्वेरियममध्ये येण्याआधी मला असं माहिती होतं की कुठल्याही जेलीफिशला कधीच हात लावायचा नाही, पण इथे त्यांनी एक सेक्शन केलं आहे जिथे तुम्ही जेलीफिशला टच करू शकता. ऑफकोर्स ते सेफ होतं, त्यामुळेच त्यांनी ते तिथे ठेवलेलं आहे. काही जेलीफिश अशाही असतात ज्याला तुम्ही टच करू शकता आणि त्यापैकीच काही इथे आहे. त्यानंतर इथे फक्त मासेच बघायला नाही मिळणार, तर तुम्हाला इतरही वेगवेगळे प्राणी बघायला मिळतात जे पाण्याच्या आजूबाजूला असतात आणि त्यापैकीच एक फ्लेमिंगो. फ्लेमिंगोबद्दल तुम्हाला हे माहिती आहे का? ते ज्यावेळेस एका पायावर उभे असतात त्यावेळेस ते जास्त कम्फर्टेबल असतात. येस, आपल्याला दोन पायावर उभं राहिल्यावर कम्फर्टेबल वाटतं, पण यांना एका पायावर उभं राहायला जास्त कम्फर्टेबल वाटतं. त्यामुळे मोस्ट ऑफ the time ते एका पायावर उभे असतात. इथे तुम्हाला इतके वेगवेगळ्या प्रकारचे बेडूक बघायला मिळतील की माझा माझ्या डोळ्यांवरती विश्वास बसत नव्हता. तो जो येल्लो बेडूक आत्ता हलला ना, तो जर हलला नसता ना तर मला वाटलंही नसतं की तो खरा आहे. आणि सगळ्यात शेवटी या ॲक्वेरियममधलं मला सगळ्यात जास्त आवडलेलं अट्रॅक्शन आणि ते म्हणजे इथला डॉल्फिन शो. त्याची ही एक छोटीशी झलक.